खानापूरकर, विटेकर व तासगाव आणि याबरोबर संपूर्ण भारतभर सर्व लोकांसाठी या श्रावण महिन्यामध्ये किमान एक सोमवार तरी या आपल्या ऋषींच्या रहस्यमय मंदिराला भेट तुम्ही दिली पाहिजे. हे ठिकाण आपल्या जवळच.
मित्रांनो, हेच आहे ते अगस्त्य ऋषी मंदिर. जे मोठे झाड दिसत आहे ते तर ते मंदिर आहे, परंतु आपल्याला गाडी त्याच बाजूला लावायची आहे.
सांगली जिल्हा, खानापूर तालुका, तामखडी आडसरवाडी फाट्यापासून अर्धा किलोमीटर डावीकडे गेल्यानंतर एक कच्च्या रस्त्याने आत जावं लागतं. लाल माती, हिरवी शेती आहे. त्या ठिकाणी एक पाऊलवाट शेवटपर्यंत न सोडता आपण शेवटपर्यंत गाडीने जायचं आहे. हिमालय पर्वत सोडला तर हे अगस्त्य ऋषींचं मंदिर जे ह्या ठिकाणी आहे ते तुम्हाला कुठंही दिसणार नाही. या म्हणजे हे मंदिर जे आहे अगस्त्य ऋषींचं आहे आणि अगस्त्य ऋषींना ब्रह्मदेवांचं पुत्र देखील म्हटलं जातं. अगस्त्य ऋषींनी विंध्याचल पर्वतापासून दक्षिण भारतामध्ये जाण्याकरता मार्गही बनवले होते. या काळामध्ये त्यांनी लोकांना शेती कशी करायची त्याबद्दलही भरपूर ज्ञान दिले होते. अगस्त्य ऋषी खानापूरला का आले? याच्या मागे दोन भयंकर राक्षस युद्ध आणि त्या राक्षसांना त्यांनी सातपुडावर सह्याद्री पर्वत कसे केले याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत.
मित्रांनो, हेच आहे ते अगस्त्य ऋषी मंदिर. जे मोठे झाड दिसत आहे ते तर ते मंदिर आहे, परंतु आपल्याला गाडी त्याच बाजूला लावायची आहे. आपल्याला गाडी तिकडे त्या झाडाच्या पलीकडे लावायची आहे. या ठिकाणी तुम्हाला चालत यायचं आहे. तर सर्वांना हेच ते मंदिर आहे अगस्त्य ऋषींचं. ते हिमालय सोडला तर दुसरं भारतामध्ये याच्याशिवाय अगस्त्य मुनींचं दुसरं कोणतंही मंदिर नाही. पहा किती विशाल वृक्ष आहे हा, आणि या विशाल पिंपळाच्या बुंद्यामध्ये म्हणजे त्या झाडाच्या कवेतच आहे अगस्त्य ऋषींचं मंदिर. तर आपण पाहू शकता किती भाग्यवान आहोत आपण की असं इतकं अद्भुत दृश्य आपल्याच खानापूर तालुक्यामध्ये आहे, खानापूरच्या अगदी जवळ आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, कुठेही हे झाड, कुठेही या मंदिराची पडझड झालेली नाही. बघू शकता हे मंदिर कशा प्रकारे ह्या आपल्या मंदिराच्या भिंतीमध्ये गुंफल्याप्रमाणे ह्याच्यामुळे आहेत.
अगस्त्य ऋषींचा जन्म श्रावण शुक्ल पक्ष इसवी सन 3000 पूर्वला झाला काशीमध्ये.
मित्रावरुण हे त्यांचे पिता होते. ऋग्वेदामध्ये 7, 33 आणि 13 त्यांच्या जन्मकथेचे वर्णन आहे. अगस्त ऋषी 4000 वर्ष जगले असं म्हणतात. हिमालय पर्वत सोडला तर दुसरे अशा प्रकारचं मंदिर तुम्हाला भारतात कुठेही दिसणार नाही. अगस्त ऋषी म्हणजेच वशिष्ठ ऋषींचे वडील बंधू. त्यांच्या पत्नीचे नाव लोपामुद्रा होते. अगस्त्य ऋषींनी वेदशास्त्र तथा ज्योतिष शास्त्रावरून यांनी किमान खूप खूप या गोष्टीवरती कार्य केलं होतं. अगस्त्य ऋषी नामभेद अगस्त्य मैत्रावरुणी अगस्त्य ही वेद वाङ्मयामध्ये वर्णिलेले मंत्रदीक्षा महर्षी होते. ते शिवपुत्र कार्तिकेयांचे आद्य शिष्य तथा दक्षिणात्य भक्ती परंपरेतील मान्यताप्राप्त 18 सिद्ध पुरुषांपैकी प्रथम सिद्ध पुरुष मानले जातात. सप्त ऋषींपैकी मुख्य मानले जाणारे भगवान श्री अगस्त्य हे वशिष्ठ ऋषींचे वडील बंधू होते.
नमस्कार मित्रांनो, हे आहे अगस्त ऋषी मंदिर. जर हिमालय सोडला तर अगस्त ऋषींचं दुसरं मंदिर या भारतामध्ये कुठेही नाही.
भारतीय संस्कृतीचा प्रचार प्रसार भगवान अगस्त्यांचे योगदान वैशिष्ट्यपूर्ण मानले जाते.
आणि नेमकं अगस्त ऋषी हिमालयामधून या ठिकाणी आपल्या सांगली खानापूरमध्ये का आले, इकडं अगस्त्य मुनी पहिलं राहण्याचं कारण काय, त्यांनी इथं अंतकाळपर्यंत या ठिकाणी का वास्तव्य केलं, यामध्ये आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहे.
अगस्त्य हे भगवान परम शिवांचे देखील एक नाव असल्याचे, अगस्त्य मुनी हे परम शिवस्वरूप असल्याचे मानले जाते. अगस्त्य या नामाव्यतिरिक्त त्यांना तमिळ मुनी, माधव मुनी, महामुनी, गुरुमुनी, तिरुमनी, बोधिमुनी, अमरमुनी, कुडमुनी, कुंभसंभव, घटोबद्धो ह्या नावानेही प्राप्त आहे. अशा वर्तमान काळात काशी क्षेत्रातील त्यांचे जन्मस्थान हे अगस्त्यकुंड या नावाने प्रसिद्ध आहे. अगस्त्य मुनी खानापूरला का आले? याच्या मागे दोन भयंकर राक्षसांचा युद्ध आहे आणि या राक्षसांना त्यांनी सातपुडा सह्याद्री कसं केले ते आपण आता पाहूया. अगस्त्य ऋषींना इथं येण्यामागचं कारण, ज्यावेळी मेरू आणि मंदार हे दोन राक्षस होते, या दोघांच्या मनात आपआपसात द्वेष होता. त्यांच्यामध्ये तू मोठा असा की मी मोठा या अहंकारामुळे त्यांच्यामध्ये भांडण सुरू होतं. त्या युद्धामुळे त्यांनी सर्व सूर्य चंद्र यांचे भ्रमण रोखले. त्या अंधार पडला, प्रकृती संतुलन कोलमडलं, सर्वजण झोपून राहिले. काही जीवांचे व सर्व जीवांचेच मना हाल होऊ लागले. आता काय करायचं? 33 कोटी देवांना कोडं पडलं. सर्व देव ब्रह्मदेवाकडे गेले.
ते ते सर्व मिळून परत विष्णूंकडे गेले, परत शंकरांकडे सर्वजण गेले, परंतु या गोष्टीचं काही उपाय मिळेना. सर्वांना मोठा प्रश्न पडला होता. देवांची पण मोठी कुचंबना होत होती. ते दोन राक्षस कोणालाही ऐकतच नव्हते. त्यावेळी सगळ्यांनी विचार केला की असे असे ऋषी आहेत जे एका घोटात 7 समुद्राचे पान करतात, तर असे ऋषी कोण आहेत? तर अगस्त्य ऋषी. त्यावेळी सर्वदेव हिमालयात गेले व अगस्त्य ऋषींना विनवणी केली, तुझ्याशिवाय यांना कोणी थांबवू शकत नाही. अगस्त्य ऋषी त्यांच्या दिशेने चालले आणि त्या दोघांनी अगस्त्य ऋषींना पाहताच ती शांत झाले, कारण त्यांना माहिती होतं अगस्त्य ऋषी आपल्याला भस्म करून टाकतील. त्यामुळे त्यांनी अगस्त्य ऋषींना साष्टांग दंडवत घातले आणि तेच दोन आजचे पर्वत म्हणजे सातपुडा आणि सह्याद्री पर्वतरांग. अगस्त्य ऋषी त्यांना ओलांडून अलीकडे आले आणि सांगितलं, तथास्तु, मी माघारी येईपर्यंत तुम्ही असंच राहा. आणि त्यानंतर अगस्त्य ऋषी या ठिकाणी स्थायिक झाले, कारण ते जर परत गेले असते तर मेरू आणि मंदार हे दोन राक्षस परत उभा राहिले असते. कारण अगस्त्य ऋषींनी त्यांना सांगितलं होतं की मी परत येईपर्यंत असंच राहा. या अवस्थेत मंदिरामध्ये प्रत्येक आणि या आज आपल्या या ठिकाणी या अगस्त्य ऋषी मंदिरामध्ये प्रत्येक श्रावण सोमवारी या ठिकाणी पूर्ण यात्रेसारखं स्वरूप असतं. हे मंदिर तुम्ही पाहिलं असेल, इतकं इतकं मोठं हे काय बोलायला शब्द फुटत नाही, इतकं सुंदर मंदिर आहे. या मंदिरावरती इतका बलाढ्य वृक्ष कसा टिकू शकतो हे पण एक मोठं कोडच आहे. याच्या मुळ्या संपूर्ण भिंतीमध्ये गुंफले.